तर नमस्कार, जय शंकर सगळ्यांना. कसेत मैत्रिणी, बरेच का? तुला हसायला काय झालं का? हा, कुठं आली आहे तू? रोडवर हिंडती.
तुम्हीच घेऊन, तूच घेऊन आली मला.
आम्ही आलो आहे सराटीमध्ये. अकलूजच्या थोडंसं पुढे एक 2-3 किलोमीटर सराटी म्हणून गाव आहे, तिथे आलेलो आहे. आणि का आलो, कशासाठी आलो ते पण तुम्हाला नंतर सांगणार आहे.
सरप्राईज.
ते आमच्यासाठी सरप्राईज आहे आणि तुमच्यासाठी पण.
आपल्यासाठी नाही का?
अगं, आपल्यासाठी नवीन नाही आहे, पण मी खुश झाले ना, त्यामुळे माझ्यासाठी पण आहे आणि तुमच्यासाठी पण आहे. सगळ्यांसाठी सरप्राईज आहे. तर बघूया व्हिडिओमध्ये कोण आणि काय सरप्राईज आहे ते पण बघूया. चला, पहिलं तर आपण जाऊया आणि सरप्राईज बघायचं असेल तर व्हिडिओ मला कंटिन्यू बघत राहा. काय, चला जाऊया आपण आता शाळेमध्ये आतमध्ये तिकडे.
चालूच कर. बरं झालं. अगं बाई.
चला, खूप सारे फॅन भेटायला लागलेत, खूप भारी वाटायला लागलं. मला वाटतंय आपण पहिल्यांदाच आलो आहे ना सराटीमध्ये. आणि आम्ही कशामुळे आलोय ते पण सांगतो. आम्ही आलेलो आहे होम मिनिस्टर बघायला. क्रांती भाऊजी मळेगावकर यांचं होम मिनिस्टर आहे इथे, तर ते बघायला आलेलं आहे. आणि ते आहेत गाडीत बसलेले आहेत. तर चला, आपण त्यांची मस्त गाठ घेऊया, काय म्हणतात बघूया. त्यांचा कार्यक्रम चालू होणार आहे आता एक 10-15 मिनिटात. तर कार्यक्रम बघायचा नाही बघायचा ते आपल्यावर डिपेंड आहे.
उतरले, उतरले ते, चला.
तर चला जाऊया आपण, फोटो बिटो काढूया मस्त.
सर का, सर का.
चला लवकर.
कोण आलंय? हा.
मी क्रांती भाऊजींनी सांगितलं म्हणून आले. खूप भारी वाटायला लागले. मी मोबाईल मध्ये बघते, पण आज रिअल बघते, खूप भारी वाटायला लागले मला. आणि मला असं वाटतं मी भाग घ्यावा कार्यक्रमामध्ये. नक्की ना?
स्वागत आहे.
तर बघूया आपण, चला. इकडे बघा, तुफान गर्दी चालू आहे फोटो काढायसाठी. भारी वाटायला लागले. खूप सारे फॅन आहेत, कारण खूप फेमस आहेत ना त्यांनी, त्याच्यामुळे. तर कार्यक्रम आता चालू होईल. पोरी माझ्या तिकडे पाणीपुरी खात आहेत बघा. आणि मी व्हिडिओ पण काढले. आता फोटो काढणार आहे मस्त एक दोन आणि जायचं कार्यक्रमामध्ये भाग घ्यायचं. बघूया आपण कसं होते कार्यक्रम काय.
बोला.
बोला ना तुम्ही चार शब्द.
नमस्कार, ओम श्रीराम, जय शिवराय. आज नेहा नाव या आज कार्यक्रमाला खास आलेले आहेत. गणेश चांगला मुलगा आहे माझा, गणेश योगिता. आज आणि त्यांच्यानंतर यांना आज पहिल्यांदा भेटतोय नेहा त्यांच्या ताई. आज कार्यक्रमाला त्या सुद्धा आलेल्या आहेत. त्यांचं स्वागत आहे. छान व्हिडिओ करतात, रेसिपी करतात. जवळपास खूप बरं वाटलं असतं.
वेळच नव्हता तेवढा.
व्हिडिओ पाहिले तुमच्या बऱ्याच.
ओके. आणि चला, ह्यांचा कार्यक्रम खूप भारी आहे. मी रोज बघते आणि खूप खुश असते मी त्यांचा कार्यक्रम बघितल्यानंतर ना, कारण खूप सारी कॉमेडी करतात ते. मला आज रिअल बघायचे आहे ते कॉमेडी कसे करतात ते. म्हणजे त्यांचा बघून मी पण शिकेल ना थोडंसं.
ह्यांचं सोडून नाही, ह्यांचं सोडून ह्यांच्या पिशी द्यायला लागले जास्त.
दोन्ही पण चालतं, दोन्ही पण चालतं, इकडे पण आणि इकडे पण. कारण कार्यक्रमाला वेळ आहे ना थोडासा, म्हणून फोटोशूट चालू आहे. इकडे पण चालू आहे, इकडे पण चालू आहे. ही क्रांतीनाना मळेगावकर यांची मुलगी आहे सह्याद्री. मी तुझी खूप मोठी फॅन आहे. तू छान गाणी पण करते, आवाज पण खूप भारी आहे तुझा.
Thank you.
पहिल्यांदाच भेटले, खूप छान वाटलंय आज तुला आता.
मला पण भेटून खूप छान वाटलं. नक्की यांना लाईक करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
आला आला वारा संगे पावसाच्या धारा, प्रेमी करा साया भले सासुरा साया सासुरा.
चला, पण होय नाही, होय नाही. आपल्याला
<laughs> धीरे से दिल को चुराना.
कोकाटे.
रिंकू बरं, एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवा बरं.
पंढरीनाथ कोकाटे.
टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बयाला सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला बया, इथं काय चाललंय तुमचं काय मध्ये? हा, ओके. ज्या ज्या सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 2000 रुपये दंड आहे. तो सोडून कुठलाही उखाणा चालतो. बोला.
सासू दीर माझा हौशी.
सासू दीर, नेमकं कोण हौशी आहे? हा.
सासू माझी मयाळू, दीर माझा हौशी.
भांडणं कोणा संग?
पंढरी पाटलांचं नाव घेते हो मिनिस्टर कार्यक्रमा दिवशी.
वा, धन्यवाद. नमस्कार, नाव तुमचं?
माधुरी अंकुशवीर.
माधुरी अंकुश वीर. पुढे वहिनी. हा.
सुरेखा सागर गावडे.
बरं, पुढे.
गुलाबाचे फुल दिसायला ताजे, सागररावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
वा.
संध्या धनंजय पवार.
संध्या धनंजय पवार. हा. पुढं.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, धनंजयसाठी माझे आईबाप सोडले.
कुठं, पंढरपूरला नाही? हा, रोलिंग द्यायला सांगत ना, तपास नाही तुम्हाला. ह्यांचं प्रॉपर आहे बघा, ह्यांचं मात्र प्रॉपर आहे. हा, आलं वर. मी चुकीचं बोलत नाही माऊली. जे जे हा.
खाली येतं, ते मनानं खाली येतं.
मी त्याच्यामध्ये फक्त स्टाईल मध्ये सांगतो, असं येतंय पण असं करायचं ते अजून दोन मिनिट नाव घेतो, तीन वेळा खाली येईल ते. हा, पुढं आलं बघा. पण एकदाचं काहीतरी औषध नाही. हा, पुढं.
नेहा भैरव गवळी.
नेहा भैरव गवळी. पुढं.
नाव घेते ना.
घ्या घ्या की, नाही तर काय नाही सोडून येतो घरी तुम्हाला. हा.
कबीर सिंगच्या नादात पुष्पा जगभर पळाली.
तुमची पुष्पा चुकून नाही झाला.
कबीर सिंगच्या नादात पुष्पा जगभर पळाली, नेहाची प्रीत भैरवला मिळाली.
वा वा वा. प्रीतीचं जुळजुळ पाणी. हा.
प्रियंका शिवाजी भोसले.
प्रियंका शिवाजी भोसले. पुढे.
साडी घालते फॅशनची,
चाप लावते साधा, कुठे आहे कृष्ण कुठे आहे राधा?
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, शिवाजी पाटील माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
वा, वा, वा. वहिनी, गुलाब बिलाब लावून. ए, प्लास्टिकचा आहे तरी म्हणलं पांढरा बी आहे, लाल बी आहे, दोन कलर मध्ये गुलाब कसा काय झाला? हा, जी बोला.
प्रांजली स्वप्नील जगदाळे.
प्रांजली स्वप्नील जगदाळे. पुढे. ओके, ओम साईराम. थोडेसे पुढे याल का सगळ्याजणी? ओके, एकदा आवाज द्या वर सगळ्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सुरुवातीला काही सूचना सांगतो, सूचनांकडे लक्ष द्या. सूचना पहिली, कार्यक्रम सुरू असताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रेग्नेंट किंवा आजारी महिलांनी कार्यक्रमात भाग घ्यायचा नाही. नीट ऐका.
पैठणी नको.
बर.
आम्हाला.
काय द्यायचं तुम्हाला? गुलाबी साडी लागायची. चलो रेडी. साईराम. तळ्यात आल्या सगळ्या? वा वा वा. मळ्यात, तळ्यात, मळ्यात. अ, वहिनी, ते खाली सोडा, कसं दिसतंय?
बया नाही रे, वेगळाच आवाज आहे आज काय नाही ते खाली सोडत चांगलं वाटत नाही. काय काय सांगावं तुम्हाला. दोन्ही पाय एकदाच टाकायचे. ओके, चलो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. इथून रस्ता खाली जायला गपचीप निघा इकडून. हा गेली बिचारी एकदाच. गेलेले सह्याद्री गेलेले पाठव मला. उभं राहत वहिनी. रेडी? हा तळ्यात बरोबर. आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहील का फक्त चालले का? मी सोडा आलो असतो वहिनी. हो पाणी पिऊन आता. बर हो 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 बया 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 त्यांना घेऊन या बरं का. आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहील का त्यांच्या फक्त लक्ष द्या, ते गेल्या म्हणून समजा. रेडी वहिनी? तुम्ही राहता कुठं?
श्रीफूल.
रेडी? तळ्यात निघालो घेऊन सोनीची पाल. गिफ्ट सगळ्यांनाच आहे का? हा जाताना मी ह्यांच्या ताब्यात द्या. एक 20-25 ह्यांच्याकडे द्या, म्हणजे आम्ही बरोबर लागेल तिथं वापरतो. है का ना? पावसा पाण्याचे दिवस सर का इकडं. वा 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 वा. वहिनी थांबा, आताच नको तुमच्यापाशी, जरा 4 दिवस टिका. हा शेठे वहिनी ना हे हे आणि तुम्ही जाधव, जाधव खुळे यांच्याकडे लक्ष द्या आता.
फुळे.
रेडी वहिनी? करू सुरुवात. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी गेले ना? एकच गेला, दुसरा उद्या टाका राहिला तर काय करावं. सगळं वहिनी. वहिनी बरं हाव का? बिचारीनं वांग्याची भाजी केली, वाटाण्याची. ह्यांच्याकडे लक्ष द्या बरं, ह्या तोंडावर पडणार आहेत. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हे काय कबड्डी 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 कबड्डी. चलो रेडी? मळ्यात हे गेले ना? या सर. हा हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. काय झालं
तुम्ही जवळ आले की भीती वाटते.
बया? काही म्हणते ते बघितलं का? एवढं लांब राहा बस. तळ्यात. हा बरोबर आहे ना. तुमचं कधी लग्न झालं?
2007 मध्ये.
Arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
त्यांचं प्रेम आहे किती?
आहे ना.
तुमच्यापेक्षा जास्त का तुमच्यापेक्षा कमी?
माझ्यापेक्षा कमी.
का त्यांच्याकडे दुष्काळ पडलाय का? बरं भांडणं भांडणं
ते करतात, मी मिटवते.
ते करतात, तुम्ही मिटवतात. प्रगती?
प्रगती 2 मुलं आहेत.
वा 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 वा. ह्यांना विचारलं काय प्रगती, तर 2 मुलं आहेत म्हणे ह्यांना. वहिनी तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक वा वा. त्यांनी शुभेच्छा पण दिल्या तुमच्या प्रगतीसाठी. कसं व्हावं बिचारीचं, लक्ष द्या बरं, यांचं सत्यनारायण घालायचं आता. मळ्यात जाऊ द्या कडकडन. या पण गेल्या ना?
उडीच मारत नाही.
का मारत ना उडी?
दादा काय राव, बंद लावा.
तर मैत्रिणीनं, खूप छान असं आमचं होम मिनिस्टर झालेला आहे.
आणि मला यायला उशीर झाला.
झाली ब्लॉक.
हा, मग काय तर.
बाहेर निघली मेहुणी.
वेळ नव्हता हो, मला
ते क्रांती भोजी मध्ये आले नाही तर
मध्ये आले ना तर पाय अडकून पण साईडला.
पाय अडकून पडली असती, पण थोडक्यात वाचली.
थोडक्यात राहिलं नाही तर जाऊ द्या, पण जिंकायचं आणि हरायचं त्याचं काही नसतंय.
काय नाही, पण भाग घेणं महत्वाचं आहे.
एन्जॉय. भाग घेणं महत्वाचं
डेअरिंग करणं महत्वाचं आहे, बाकी काय नाही.
पण काय मला उशीर झाला.
हा, डेअरिंग करणं महत्वाचं आहे.
मग काय? आणि हिला म्हणते मी किती वेळ झालं वाट बघते, वाट बघते, पण हिला लय उशीर केला यायला.
हा, थोडा वेळ झाला मध्ये यायला या कार्यक्रमाला, तरी काय अडचण नाही. बघायचं क्रांती नाना बरोबर आपले सेल्फी झाला बस.
ठीक आहे.
हे महत्वाचं आहे.
हा, मग काय एवढ्या मेहनतीने वर जाऊन सेल्फी काढलाय.
वर जाऊन सेल्फी काढायची आणि क्रांती नाना मळेगावकर अजून त्यांच्याबरोबर.
मग काय विषय का?
विषय नाही.
त्यांनी मला आले आले ओळखलं. मस्त आम्ही फोटो काढले, व्हिडिओ काढले, मस्त बोलले जरा दोन शब्द.
बर, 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 बर. आम्हाला वेळ झाला यायला, तर आता चला, उशीर झालाय, पोटात कळ ओरडायला, निघूया.
त्यांचाही निघूया निघूया. तर त्यांचा खूप भारी स्वभाव आहे, मला खरंच खूप भारी वाटलं माहिती का. आणि मी जी खेळले त्याच्यामध्ये बघा हे एक बक्षीस भेटलेलं आहे.
हा, ह्याला वाटी वाटी मिळाली.
डबा, डबा.
सकाळ दाखवल, सकाळ दाखवल.
नाही नाही, सकाळी कशाला दाखवायचे, आता दाखवून टाकू.
आता थोडा गोल्ड बंद हो का.
हा डब्बा.
हे डबा इथे असा भरून आणायचा कोल्हापुरी, असले वादळीचं खायचा आणि सकाळ हा.
आणि हे नॅपकिन.
आणि पुसायला.
भाऊजी, डब्बा घेऊ.
नाही, हे आपलं म्हणजे आंघोळ केलं पुसा केस आणि हे डबा म्हणजे काहीतरी पावडर काय ते लाली मुली काय लावाय असं ते असं. चला.
तर चला.
सांगितलं ना? ओके.
होम मिनिस्टर कार्यक्रम कसा वाटला पहिल्यांदाच माझ्या युट्यूब चॅनलला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग आता tata, bye bye.
Bye bye.
Bye bye.
Shiv नाही.